Audio Jungle.
नमस्कार, lokaatma news मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे jalna जिल्ह्यातून. शंभुसावरगावात तरुणाला जातीवाचक शिवीगाळ व मारहाण, संशयित इसम फरार. jalna तालुक्यातील शंभुसावरगाव येथे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता ग्रामपंचायत कार्यालयासमोर एक गंभीर प्रकार घडला. शंभुसावरगाव येथील रहिवासी कृष्णा रंगनाथ प्रधान, वय वर्ष अठ्ठावीस, व्यवसाय शेती, यांनी सेवली पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या फिर्यादीनुसार गावातील कृष्णा लक्ष्मण राठोड यांच्या घरातून ग्रामपंचायत कार्यालयासमोर आणले व तेथे दिनकर बाला राठोड, ज्ञानेश्वर आसाराम राठोड, संतोष कृष्णा राठोड, राम लहू जाधव, शरद आप्पासाहेब वाघ, नितेश गोविंद राठोड, कोमल पांडुरंग राठोड व जितेंद्र गणेश राठोड असे गावातील काही जण उपस्थित होते. उपोषणाचा मंडप का काढला या कारणावरून वाद निर्माण झाला. त्यावेळी दिनकर बाला राठोड यांनी जातीवाचक शिवीगाळ केली. तसेच इतरांनीही शिवीगाळ करून कृष्णा प्रधान यांना लाथाबुक्कीने मारहाण केल्याचे फिर्यादीत सांगितले आहे. शिवाय त्यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याने नमूद करण्यात आले. या प्रकरणी सेवली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल झाली असून नामनिर्देशित संशयित इसम अद्यापही फरार आहेत. दरम्यान पीडिताच्या वतीने या संशयितांना तात्काळ अटक करून कारवाई करण्याची मागणी होत आहे. या संदर्भात lokaatma news चॅनलच्या प्रतिनिधींनी पीडित यांच्याशी संवाद साधला असता त्यावर त्यांनी दिलेली प्रतिक्रिया बघूयात काय म्हणाले.
माझं नाव कृष्णा प्रधान, राहणार शंभुसावरगाव, पोस्ट नेर, तालुका जिल्हा jalna. माझ्यावर अ, बंजारा समाजाच्या गावामध्ये उपोषण चालू होतं. त्या उपोषण दरम्यान त्याचं म्हणजे उपोषण सुटल्यानंतर त्यांचा मंडप पाडला. त्यानं माझ्यावर आरोप घेतला की ते मंडप तूच पाडला आणि मला घरी येऊन त्यानं मारहाण केली. मला मंडप पाडण्याच्या कारणावरून मारहाण करण्यात आली, तरी मी पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा त्याच्यावर दाखल केलेला आहे. या संदर्भात अ, पोलीस स्टेशन शेवली इथं गुन्हा दाखल आहे, मात्र आरोपी आतापर्यंत फरार आहेत. माझी शासनाला विनंती आहे, मला ता- संबंधित पोलीस आरोपीला अटक करून मला न्याय देण्यात यावा.
अशा नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या lokaatma news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. lokaatma news चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, jalna.